आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.
श्रीराम मारोती मंदिरात अखंड हरिनाम कीर्तनी सप्ताहाला आजपासून 23 जुलैपासून सुरुवात. शिंदखेडा येथील माळीवाडा दरवाजा मारुती मंदिरात श्री संत शिरोमणी सावता महाराज अखंड हरिनाम कीर्तनी सप्ताहाची सांगता झाल्यावर ज्येष्ठ संत सावता माळी व श्रीराम मारुती मंदिर यांची अखंड हरिनाम कीर्तन सप्ताह परंपरा गेल्या अनेक शतकापासून शहरात सुरू आहे. संत परंपरेने पावन झालेल्या शिंदखेडा शहरात श्री संत शिरोमणी सावता महाराज यांच्या संजीवन समाधी सोहळानिमित्त अखंड हरिनाम कीर्तनी सप्ताह ही परंपरा सलग 150 वर्षांपासून जपली गेलेली आहे. त्यानंतर श्रीराम मारुती मंदिर अखंड हरिनाम कीर्तन सप्ताहाची आजपासून 30 जुलैपासून सकाळी 11 वाजता राहुल जोशी महाराज यांनी विधिवत पूजा करून सुरुवात करण्यात आली. यावेळी सर्व भक्तगण, मंडळ पदाधिकारी उपस्थित होते. सालाबादप्रमाणे यावर्षीही भाविक भक्त आणि ग्रामस्थ मिळून हा अखंड कीर्तन सोहळा साजरा केला जात आहे. अखंड हरिनाम सप्ताहात तर शहर नुसतं रामकृष्ण हरीच्या जयघोषात न्हावून जाते. शहरातील लहानापासून मोठ्यांपर्यंत प्रत्येक जण सेवेत, कीर्तनात, भजनात आणि नामस्मरणात सहभागी झाला आहे. हीच खरी ग्रामसंस्कृती आणि खरी आध्यात्मिक प्रगती आहे. या निमित्ताने संयोजक मंडळी, वारकरी, वडीलधारी, तरुण मित्रमंडळ यांच्या भक्तिभावामुळेच ही पवित्र परंपरा पार करून आजही तेजस्वीपणे सुरू आहे. सप्ताहात अनेक नामवंत महाराजांचे रात्री 8, 8:30 ते 10 वाजेपर्यंत कीर्तन होणार असून त्यात दिनांक 30 जुलै रोजी बुधवार हबप श्री युवा कीर्तनकार शुभम महाराज मंदाणेकर, दिनांक 31 जुलै गुरुवार रोजी हबप श्री युवा कीर्तनकार सचिन महाराज बोरकुंडकर, दिनांक 1 ऑगस्ट शुक्रवार रोजी हबप श्री गायन गंधर्व योगेश महाराज वरझडीकर, दिनांक 2 ऑगस्ट शनिवार रोजी हबप विनोदाचार्य रवींद्र महाराज तारखेडकर, दिनांक 3 ऑगस्ट रविवार रोजी हबप श्री भागवताचार्य योगेश महाराज धामणगावकर, दिनांक 4 ऑगस्ट सोमवार रोजी हबप विनोदाचार्य किशोर महाराज मोरदडकर, दिनांक 5 ऑगस्ट मंगळवार रोजी हबप गीतामूर्ती परमेश्वर महाराज सुरायकर, तर दिनांक 6 ऑगस्ट बुधवार रोजी सकाळी 9 ते 11 हबप गुरुवर्य अशोक महाराज विखरणकर यांचे काल्याचे कीर्तन होणार आहे. तर संध्याकाळी 6 वाजता श्रीराम मारुती पालखी मिरवणूक शिंदखेडा शहरातील निघणार आहे. विविध यजमान यांनी भक्तिभावे सेवा देऊन या कार्यास झोकून दिले आहे. याकरिता श्रीराम मारुती मंदिर, संत सावता बालगोपाल हरिपाठ मंडळ, महिला भजनी मंडळ यांचे सहकार्य लाभत आहे. सदर कीर्तनी सोहळा श्रीराम मारुती मंदिर, माळी दरवाजा, शिंदखेडा येथे होत असून मोठ्या संख्येने भक्त भाविकांनी कीर्तन श्रावणाचा लाभ घेण्याचं आवाहन मंडळ पदाधिकारी यांनी या प्रसंगी केले आहे. संपादक यादवराव सावंत, Shindkheda Majha.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.